नात्याच्या जगामध्ये दीर्घकाळ टिकणारे प्रेम शोधणे आणि संतुलन राखणे कठीणच आहे. दीर्घकाळाच्या नात्यासाठी अखंड संवाद, अतूट विश्वास, प्रयत्न, समजूतदारपणा आणि दोघांकडून परस्पर आदर करणे आवश्यक आहे. संघर्ष हा कोणत्याही नात्याचा एक नैसर्गिक भाग असला तरी काही विशिष्ट वर्तन आणि समस्याकडे लक्ष देणे महत्त्वाचे आहे. वैवाहिक असो वा प्रेमसंबंध, तुमच्या जोडीदाराच्या चुका सहन केल्याने तुमच्या मानसिक आणि भावनिक आरोग्यावर याचा परिणाम होतोच. म्हणून दीर्घकाळाच्या नात्यात कोणत्या गोष्टी सहन करायच्या नाही यावर एक नजर टाकूया. भावनिक आणि शारीरिक अत्याचार. कोणत्याही स्वरूपाचा अत्याचार पूर्णपणे अस्वीकार्य आहे. भावनिक अत्याचारात हेरफेर, सतत टीका, धमक्या किंवा भीती दाखवणे याचा समावेश होतो. तर शारीरिक अत्याचारात कोणत्याही स्वरूपाची इजा किंवा हिंसा समाविष्ट असू शकते. या दोन्ही गोष्टीचा परिणाम आपल्यावर होतो. वर्चस्वाची वृत्ती. नात्यात तुमचा जोडीदार तुमच्या कृती आणि निर्णयावर वर्चस्व गाजवण्यापासून ते तुम्हाला मित्र आणि कुटुंबापासून दूर ठेवण्यापर्यंत विविध प्रकारे नियंत्रण ठेवू शकते. तुमचा जोडीदार तुमच्या हालचालीवर लक्ष ठेवू शकते किंवा तुमचा फोन तपासणी करू शकते, तुमच्या गोपनीयतेवर अतिक्रमण करू शकते आणि तुमच्याशी संवाद न साधून मोठे निर्णय घेऊ शकते. नात्यात प्रत्येक जोडीदाराने स्वतःचे निर्णय घ्यावे, स्वतःची वैयक्तिक अशी ओळख निर्माण करावी. समर्थनाचा अभाव. एक सहाय्यक जोडीदार तुमच्या स्वप्नांचे, ध्येयांचे आणि भावनिक कल्याणाचे विचार करतो आणि समर्थन करतो. पण जर जोडीदार तुम्हाला महत्त्व देत नसेल तर अशा व्यक्तीला टाळण्याचा सल्ला दिला जातो. भावनिक समर्थनाचा अभाव म्हणजे तुमच्या भावना आणि चिंताकडे दुर्लक्ष करणे किंवा त्या फेटाळणे, तुमच्या गरजांकडे दुर्लक्ष करणे. संवादाचा अभाव. आपल्या सर्वांना माहीत आहे की संवाद हा निरोगी नात्याचा एक महत्त्वाचा आधारस्तंभ आहे. जर तुमचा जोडीदार तुम्ही बोलत असताना ते तुमचे ऐकत नसेल किंवा ते तुमच्या कॉल किंवा मेसेजेसना प्रतिसाद देत नसेल तर हा एक संकेत आहे की ते विचलित आहे. संवाद नसल्याने गैरसमज किंवा न सुटणाऱ्या समस्या निर्माण होतात, ज्यामुळे निराशा आणि दुरावा येतो. अनादर. तुमचा जोडीदार तुमच्या दिसण्याबद्दल किंवा निवडीबद्दल नकारात्मक बोलत असेल, तुम्हाला ज्या गोष्टीमध्ये सोयीस्कर वाटत नाही त्या कृती करण्यासाठी दबाव टाकत असेल तर तो खरा जोडीदार नाही असे समजा. सततचा अपमान आणि अनादराने तुमचा आत्मविश्वास कमी होतो आणि एक विषारी सतत नावे ठेवतात अशा नात्यांपासून दूर राहिलेलेच बरे.